बनावट मामा उभा करून खरेदी खातेद्वारे सख्ख्या मामाची राहती जागा हडप करण्याचा प्रकार नेवासा तालुक्यातील जेऊर हैबत येथे घडलाय. बनावट दस्त नोंदवून घेणारा भाचा वायुनंदन मंडपचे मालक सुभाष मचिंद्र औटी यांच्यासह अन्य तिघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश दिले आहेत. जेऊर हैबती येथील वायुनंदन मंडपचे मालक सुभाष औटी यांनी आपले मामा दत्तात्रय यादव शिंदे यांची राहती जागा खरेदी करण्यासाठी त्यांच्या जागी बनावट व्यक्ती उभा करून तसेच आधार कार्डवर फेरबदल करून घराची राहती जागा सन 2020 मध्ये स्वतःच्या नावावर करून घेतली होती. तसेच या खरेदी खतामधील विशेष बाब म्हणजे यात खरेदी खतातील साक्षीदार म्हणून मयत झालेल्या व्यक्तीला साक्षीदार करण्याचा प्रताप देखील याच खरेदी खतात करण्यात आलाय. याबाबत दत्तात्रय शिंदे यांनी ॲडव्होकेट संजय लवांडे यांच्यामार्फत न्यायालयात खासगी फिर्याद दाखल केली होती. न्यायालयासमोर दाखल केलेल्या कागदपत्राचा विचार करून न्यायालयाने पोलिसांना सुभाष मचिंद्र औटी, भागवत बबन गायके, राम बंडू शिंदे, मंगेश उर्फ बंडू गोरख मुटकुळे या चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
नेवासा तालुक्यातील जेऊर हैबती या गावातील एक बनावट दस्त नोंदवून खरेदी खत केल्याच्या विरोधात आज मेहरबान न्यायालयाने आज एक चार व्यक्तींविरोधात 420चा गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारित केलेले आहे. प्रकरण नेमकं काय होतं, कसं होतं, माझ्यासोबत जे ज्यांची प्रॉपर्टीवर मूळ मालक म्हणून जे नाव आहे ते माझ्यासोबत आहे. काय नेमकं कसा प्रकार झाला होता, काय झालं?
प्रकार असा झाला, प्रधानमंत्री आवासचं घरकुल आल्यानंतर मी ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर ग्रामसेवकांनी सांगितलं की उतारे घेऊन ये, म्हणून मी सिटी सर्वेला उतारे आणायला गेलो तर मला माझं नाव कंसात जाऊन ज्याने घेतलं त्याचं नाव तिथं दिसलं मला.
कोण कोण होतं? नाव काय?
त्याचं नाव होतं सुभाष मच्छिंद्र आवटे. तर हे दिसल्यानंतर मी दस्त काढला, तो बनावट दस्त काढला, तर त्याच्यावर सगळं हे झालं का जे मयत व्यक्ती आहे ते साक्षीदार दाखवले आणि माझ्या जागेवर दुसराच व्यक्ती उभा करून आधार कार्डला छेडछाड करून तो दाखवला गेला.
आज रोजी ते उतारा नाव कोणाचं आहे?
आज रोजी सिटी सर्वेला त्याचं नाव आहे, सुभाष मच्छिंद्र.
खरेदी खताच्या वेळेस तुम्ही आलेच नाही का?
नाही, खरेदी खताला मी नव्हतोच.
तर ही जी केस आहे, ही केसची जी तक्रारदार आहे यांची जी भक्कमपणे जी बाजू मांडलेली आहे, या ठिकाणी लवांडे भाऊसाहेब आहेत. काय प्रकार होता आहे आणि कशा पद्धतीने आपण ही जी बाजू आहे मेहरबान न्यायालयासमोर ठेवली?
यामध्ये जेऊर हैबती येथील जे काही आमचे माझे क्लायंट आहेत, दत्तात्रय यादव शिंदे जे फिर्यादी आहेत, त्यांच्या नावावरती ग्रामपंचायत आणि सिटी सर्वे मिळकत होती. ती मिळकत त्यांच्या परस्पर परस्पर त्यांच्या अपरोक्ष बनावट आधार कार्ड बनवून आणि त्यांच्या खोट्या सह्या करून दुय्यम निबंधक कार्यालय नेवासा येथे खोट्या स्वरूपाचा दस्त दिनांक 2/12/2020 रोजी नोंदवण्यात आला आणि त्यामध्ये खरेदी देणार आणि घेणार याच्यामध्ये खरेदी देणार म्हणून जे फिर्यादी आहेत हे हजर नसताना त्यांच्या अपरोक्ष दुसरी व्यक्ती बसून त्यांच्या खोटे कागदपत्रे, त्यानंतर त्यांची खोटी सही, आधार कार्ड, त्यांचे खोटे फोटो तयार करून त्या ठिकाणी खोट्या स्वरूपाचा दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवण्यात आला. त्यानंतर जे साक्षीदार म्हणून खरेदी खताला दर्शवले बंडू यादव शिंदे हे दिनांक 9/4/2018 रोजी मयत असताना त्यांच्या जागेवरती दुसरी व्यक्ती बसून त्यांना साक्षीदार दर्शवलं आणि फिर्यादीच्या नावावरील जे काही त्यांची मिळकत आहे त्या मिळकतीचे त्यांच्या अपरोक्ष खरेदी खताचा दस्त या आरोपी नंबर 1 सुभाष मच्छिंद्र आवटी यांनी स्वतःच्या नावावरती करून घेतलेला आहे आणि खरेदी खत करून देणार म्हणून त्या ठिकाणी मंगेश उर्फ बंडू गोरख मुटकुळे यांना दर्शवण्यात आलेलं होतं, त्यांना त्या ठिकाणी दर्शवलेलं होतं. आता त्यानंतर जे आरोपी नंबर 2 भगवान बबन गायके आणि राम बंडू शिंदे हे दोन साक्षीदार त्या दर्शवलेले आहे. त्यामध्ये साक्षीदार म्हणून बंडू यादव शिंदे हे मयत असताना देखील या चार व्यक्तींना खोटे बनावट आधार कार्ड बनवून ते खरेदी खताचा दस्त नोंदवला. त्यानंतर जे फिर्यादी आहेत यांनी नेवासा पोलीस स्टेशनला फिर्याद ती बाब त्यांना समजल्यानंतर फिर्याद देण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांची फिर्याद नोंदवून घेतली नाही. त्यानंतर त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय अहमदनगर या ठिकाणी फिर्यादी तक्रार अर्ज देखील दाखल केला होता. देखील तक्रार त्यावरून देखील कुठलाही तपास झाला नाही, गुन्हा नोंदवलेला नाही. त्यानंतर त्यांनी संपर्क केला आणि आम्ही न्यायालयात जे फिर्यादी आहेत यांच्यामार्फत यांची कंप्लेंट, प्रायव्हेट कंप्लेंट न्यायालयामध्ये नवीन ॲक्ट BNS act section 175(3) प्रमाणे न्यायालयात दाखल केला. त्यामध्ये या आरोपींनी जो गुन्हा केलेला आहे त्यामध्ये त्या गुन्ह्याप्रमाणे फिर्याद न्यायालयात दाखल केली असता न्यायालयाने BNS section 175(3) प्रमाणे संपूर्ण कागदपत्राचे अवलोकन करून पाहणी करून त्यात नेवासा पोलिसांना संबंधित आमचे फिर्यादी आहेत यांची फिर्याद नोंदवून घेण्याबाबतचा आदेश पारित केलेला आहे आणि पुढील तपास पोलिसांनी करण्याचा देखील आदेश पारित केलेला आहे. हे जे काही प्रकरण आहे हे गंभीर स्वरूपाचं आहे. अशा प्रकारे न्यायालयावरती पूर्ण विश्वास आहे, आमचे फिर्यादींचा देखील न्यायालयामध्ये पूर्ण विश्वास आहे. आता या प्रकरणामध्ये गंभीर स्वरूपाचं प्रकरण असल्यामुळं पुढील तपास नेवासा पोलिसांना तपास करण्याचे आदेश पारित केलेला आहे.
तर अशा पद्धतीनं बनावट दस्त करून आणि लोकांची फसवणूक करून ज्या प्रवृत्तीनं हे प्रकरण घडवलं आहे, अशांवर पोलीस काय पद्धतीनं कारवाई करते, का त्यांच्या मुसक्या आवळणार की त्यांना सोडणार, हा येणारा काळ ठरवणार आहे. या प्रकरणाकडे मात्र तालुक्यासह जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण या प्रकरणात या आरोपी म्हणून वायुनंदन मंडप जे अतिशय प्रख्यात आहे याचे सर्वासर्वे आवटी यांचा समावेश असल्याने हे प्रकरणाकडं सर्वांचा बघण्याचा अतिशय महत्त्वाचा दृष्टिकोन आहे. या प्रकरणात पोलीस काय कारवाई करतात याकडे आता तालुक्याचं लक्ष लागलं आहे. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.